असं स्वच्छ कपडे घेऊन त्याने हे पुसून घेतलेलं आहे. ह्यात काय आहे ते बघून मग मी आता हे वापरायला घेत आहे. त्यासाठी मी फुटण्याची डाळ आणि शेंगदाणे भाजून घेतले होते, ते ह्यात मी घालत आहे. ही ओली मिरची.
मी दडपे पोहे करणार आहे. त्यासाठी ही फुटण्याची डाळ मी अशी थोडीशी तळून घेतलेली आहे बरं का. आणि हे शेंगदाणे, फुटाणे, हे शेंगदाणे.
नमस्कार, आज मी दडपे पोहे करत आहे. हे सगळे पोहे स्वच्छ मी असं स्वच्छ कपडे घेऊन ते हे पुसून घेतलेलं आहे. ह्यात काय आहे का बघून मग मी आता हे वापरायला घेत आहे. तर त्यासाठी मी ही फुटण्याची डाळ आणि शेंगदाणे भाजून घेतले होते, ते ह्यात मी घालत आहे. ही ओली मिरची, आपण जे नारळ फोडून नारळाचं पाणी असते ते हे पाणी आहे बरं का. ते मी आता असं सगळं मिसळून घ्यायचं आहे.
त्याच्यात गूळ आणि गुलकंद घालून वड्या करत आहे. त्यासाठी माझ्याकडं 1.5 वाटी ओल्या खोबऱ्याचा खीस होता. 1 वाटी किंवा जवळजवळ 1.5 वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि गुलकंद मी अर्धा वाटी घेतला.
ही साखर
मी 2 चमचे घेतले.
आणि हे चवीपुरतं मीठ.
पहिल्यांदा मी खोबऱ्याचा खीस तुपात चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेतला. गूळ टाकून त्यात पाणी 1 वाटी टाकून चांगला पाक करून घेतला.
एका खोबऱ्याचं जेवढं पाणी निघतंय तेवढं सगळं ह्यात मी वापरले बरं का.
त्याला काय पोळी बिळी बनवायची नाही, कधी पाक करायचं नाही, त्याच्या अगोदरच ते बंद करायचं.
हे असं व्यवस्थित
गूळ सगळा मेल्ट झाल्यानंतर थोडासा तो गूळ पाक चिकट झाल्यानंतर मी भाजून घेतलेला जो नारळाचा खीस होता त्यात
असं मिक्स करून घ्यायचं. हा खोबऱ्याचा किस आहे,
एकजीव करून घेतला आणि ते थंड झाल्यानंतर मी गुलकंद अर्धी वाटी घेतला.
तो ह्यात मी घालून घेत आहे.
सगळं मिश्रण गार झाल्यानंतर मी त्यात वड्या पाडल्या. आता हे माझ्या पद्धतीने करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या ओल्या
तुमच्या आवडीप्रमाणे साखर आणि मीठ घाला बरं का.
फारच हेल्दी आहे, कारण
हे चवीला सुंदर लागतं. हे शेंगदाणे, फुटण्या डाळ,
तुम्ही एकदा कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चवीपुरतं आपण मिरची पण घातलेली आहे, साखर थोडी वापरलेली आहे, मीठ घातलेलं आहे. आता हे लिंबू मी ह्यात पिळते बरं का. असा लिंबू पिळून घेतलेला आहे यात. आता ह्यात कोथिंबीर घालायची.
ओलं खोबरं भरपूर, ओलं खोबरं भरपूर घालायचे यात, म्हणजे हे हेल्दी होते, टेस्टी पण होते. मीठ पण थोडंसं.
वेळ लावायला
हे बघा,
पावसाळ्यात.
हे सगळं एकजीव मिसळून घ्यायचं. ह्यात फरसाण बिरसाण चांगलं लागत नाही, तळलेले पदार्थ. हे हाय असंच हेल्दी राहते
त्यासाठी माझ्याकडं 1.5 वाटी मी अर्धा वाटी घेतली.
असं
मी 2 चमचे घेतले.
खाण्यासारखे तयार होते. एकदा हे माझ्या पद्धतीने करून बघा.
आता मी गूळ टाकून तपास थोडा लालसर
माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा बरं का. धन्यवाद.
टाकून घ्या.
असे हे दडपे पोहे एकदा माझ्या पद्धतीने करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.